नांदगाव खंडेश्वर येथे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन चमू, जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती व एकलव्य गुरुकुल स्कूल नांदगाव खंडेश्वर यांच्या संयुक्त विद्यमानाने विद्यार्थी यांना आपत्ती व्यवस्थापन जनजागृती अभियान, आपत्ती व्यवस्थापन हे काळाची गरज असल्याकारणाने माननीय जिल्हाधिकारी सौरभ कटियार साहेब अमरावती व माननीय निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर साहेब यांच्या आदेशाने माननीय अमर राऊत सर, परीक्षाविधी IAS अधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी सुरेंद्र रामेकर साहेब, श्री सदानंद जाधव सर, अध्यक्ष एकलव्य गुरुकुल स्कूल नांदगाव खंडेश्वर यांच्या उपस्थितीत मार्गदर्शनाखाली काल दिनांक 25 सप्टेंबर रोजी एकलव्य गुरुकुल यांच्या उपस्थितीत मार्गदर्शनाखाली दिनांक 25 सप्टेंबर रोजी एकलव्य गुरुकुल स्कूल नांदगाव खंडेश्वर येथील शिक्षक तसेच विद्यार्थी यांना आपत्ती व्यवस्थापन याविषयी माहिती व प्रात्यक्षिक या कार्यक्रमाचे मुख्याध्यापक विलास मारुटकर सर व शिक्षक तसेच विद्यार्थी यांच्या उपस्थितीमध्ये जिल्हा शोध व बचाव पथकाने आपत्ती व्यवस्थापन हे एक काळाची गरज आहे. आपत्ती उद्भवल्यास आपण स्वतः सुरक्षित राहून दुसऱ्यांचा प्राण कशाप्रकारे वाचवू शकतो, यामध्ये पूर, आग, वीज, रस्ता अपघात यापासून स्वतः दुसऱ्यांना कशाप्रकारे मदत कार्य करू शकतो, यामध्ये प्रशासन आपली भूमिका कशाप्रकारे बजावते, शासन कशाप्रकारे मदत करते, नागरिकांचे कर्तव्य काय आहे, टाकाऊ वस्तूपासून कशाप्रकारे उपकरण तयार करू शकतो, गावामध्ये पुराचे पाणी शिरल्यावर सर्वप्रथम काय उपाययोजना करायला पाहिजे, विजेवर चालणाऱ्या उपकरणांचा पुरवठा ताबडतोब खंडित करावा, विजा चालू असताना आपण कशाचा आधार घ्यायला पाहिजे, शेतामध्ये काम करत असताना विजा पडत असेल तर आपण शेताजवळील घराचा आसरा त्वरित घ्यायला पाहिजे, आग लागली असेल तर ते विझविण्यासाठी फायर सिलेंडर कसे हाताळायचे, आग कशी आटोक्यात आणायची आणि फायर सिलेंडरचे प्रकारबद्दलची माहिती देण्यात आली. तसेच रस्ता अपघाताबद्दल, रस्त्यावर जर अपघात झाला असेल सर्वप्रथम आपण काय करायला पाहिजे, अपघातग्रस्तांना आरोग्य केंद्रापर्यंत प्रथमोपचारासाठी घेऊन जाण्याच्या पद्धती, अमरावती जिल्ह्यामध्ये आपत्ती आल्यानंतर सन 2023मध्ये DDRF जिल्हा शोध व बचाव पथकाने केलेली कामगिरीची माहिती सांगण्यात आली. प्रात्यक्षिके दाखविण्यात आली. या संपूर्ण विषयाबद्दलची माहिती व प्रशिक्षण शिक्षक व विद्यार्थी यांना यशस्वीरित्या समजावून सांगितली. यावेळी जिल्ह्यात उद्भवणाऱ्या आपत्तीला तोंड देण्यासाठी आपण सर्वांनी जनजागृती व सहकार्य करावे, तसेच सर्वांनी सुरक्षित राहण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षण केंद्र अमरावती येथील प्रशिक्षक सचिन धरमकर, दीपक पाल, गजानन वाडेकर, भूषण वैद्य, आकाश निमकर, राजेंद्र शहाकार यांनी वेगवेगळी प्रात्यक्षिके करून दाखविली. AS news महाराष्ट्रकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.
उपलब्ध झाली. मला असं वाटतं, एखाद्या विद्यार्थ्याने आपत्ती व्यवस्थापन विषयी एखादा निश्चितच प्रश्न आपल्या या टीमला विचारावा. नक्कीच तुमच्या प्रश्नाचं त्या ठिकाणी निराकरण केलं जाईल. आणि कमी वेळामध्ये अतिशय सुंदर या प्रशिक्षणाचं आयोजन केल्याबद्दल शाळेचे मुख्याध्यापक सर आहेत, जाधव सर आहेत आणि इतर सर्व शिक्षक वृंद आणि विद्यार्थ्यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
करून काय करायचं? बरोबर? आपत्ती तर होणार तर होणारच, मग आपण ट्रेनिंग कशाचं करतोय? तर या आपत्तीमुळे जे नुकसान होणार आहे ते कमीत कमी झालं पाहिजे. कळतंय? म्हणजे आता पूर आला तर पुरामध्ये लोक वाहून कमी गेले पाहिजेत, घराची पडझड कमी झाली पाहिजे, जीवित आणि
तीव्रता कमी करू शकतो, होणारे नुकसान कमी करू शकतो, जीवितहानी होणारी जीवितहानी कमी करू शकतो, यावर आपण उपाययोजना करू शकतो. सर्व मुलांना मला सांगावं असं वाटते की तुम्ही जरी छोटे आहे पण तुम्ही सुद्धा कोणाचा तरी जीव वाचवू शकता. हे मी आज तुम्हाला इथे या मंचावरून सांगतो की तुम्ही जर या कार्यक्रमाचा आज भाग म्हणून जर काम केलं आणि पुढील कार्यामध्ये आपण सुद्धा काम केलं तर आपण सुद्धा एखाद्याचा जीव वाचवू शकतो.